shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शास्त्रात गणपतीला प्रथम पूजनीय देवता मानले जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित असून चतुर्थी तिथीला महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची प्राप्ती होते. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6:10 सुरू होईल आणि 30 जानेवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होईल. या दिवशी चंद्राची पूजा करूनच व्रताची सांगता केली जाते. चंद्रदर्शन रात्री 9:10 आपल्याला होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेवढी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आणि सेवेबरोबर आपल्याला काही विशेष उपाय जे देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि अशा विशेष तिथीला आपल्याला गोसेवा देखील करायची आहे आणि म्हणूनच आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून भाग्योदयच होणार आणि त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने उद्याच्या दिवशी गायीची करायची आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म कामधेनू गायीच्या रूपामध्ये समुद्रमंथनातून झाला होता आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता आणि म्हणूनच जे आहे गायीला माता लक्ष्मीचे स्वरूप देखील मानलं जातं. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच जे गायीचं स्थान सर्व देवतांच्या वरचं असतं आणि त्याचबरोबर गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते आणि गोसेवा केल्यामुळे आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्याला आवर्जून जे आहे गायीची सेवा ही करायची असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाय आणि गायीपासून मिळणाऱ्या प्रत्येक वस्तूचं खूपच महत्त्व आहे. जसं गाईचं शेण, गाईचं गोमूत्र, गायीपासून मिळणारं दूध, ह्या सगळ्या वस्तू आपल्या प्रत्येक पूजेमध्ये वापरल्या ह्या जातात.
जर कधी आपल्या दारावर एखादी गाय आली तर तिला हाकलवून लावू नका. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याकडे जे घरामध्ये असेल, जर भाकरी असेल, पोळी असेल तर तिला आवर्जून खायला द्या किंवा तुमच्याकडे फळं असेल, केळी असतील तर ती खायला द्या. फक्त एक काळजी तुम्हाला घ्यायची की गाईला कधीही शिळं अन्न द्यायचं नाही. जर चुकूनसुद्धा आपल्याकडनं गाईला शिळं अन्न दिलं गेलं तर त्यामुळे आपण पापाला भागीदार होतो, कारण गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. साक्षात श्री हरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव देखील मिळालं होतं. आणि म्हणूनच जे आपल्याला सुद्धा अशा विशेष तिथीला गोमातेची सेवा ही करायची आहे. तर चला जाणून घेऊया ती कोणती आपल्याला गोमातेला वस्तू खायला द्यायची आहे ज्यामुळे आपलं नशीब चमकून आपला भाग्योदय होणार आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे, आपल्या घरामध्ये धन वैभवाने आपलं घर भरून गेलं पाहिजे. जर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हा प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला 21 दुर्वांची जुडी लागणार आहे आणि त्याचबरोबर थोडंसं गाईचं तूप लागणार. तर ह्या दोन वस्तू ज्या सगळ्यात पहिला आपल्या देवघरामध्ये एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये 21 दुर्वा ठेवायचे आणि त्याच्याच शेजारी आपल्याला थोडंसं तूप हे ठेवायचं. आणि ही प्लेट जी आहे आपल्या देवघरामध्ये गाय आणि वासरूची जी मूर्ती असते त्यासमोर आपल्याला ठेवायचं आहे. जर तुमच्या देवघरामध्ये गाय आणि वासरूची मूर्ती नसेल तर तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरोघरी असते. तर तिथे आपल्याला हे दुर्वा आणि तूप थोड्या वेळ करता ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ती प्लेट जी आहे ती उचलून घ्यायची आणि आपल्याला एक आरतीचं ताट, त्याचबरोबर एक तांब्यामध्ये पाणी आणि जे आहे हे दुर्वा आणि तूप ह्या वस्तू घेऊन आपल्याला गायीजवळ जायचं. जर तुमच्या घरामध्येच गाय असेल तर तुम्ही ही सेवा तिथे करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊनसुद्धा ही गायीची सेवा तुम्ही करू शकतात किंवा रस्त्यावर सुद्धा तुम्हाला कुठेही गाय ही मिळणारच आहे, तर तुम्हाला कुठेही जाऊन ही गायीची सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिला गायीजवळ गेल्यावर आपल्याला गायीच्या दोन्ही पायावर जे आहे पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गायीची आरती करून घ्यायची आहे. गाईला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, फूल घेऊन गेले असेल तर फूल अर्पण करा आणि त्यानंतर आपल्याला गायीच्या भोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आणि 11 प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचं निरंतर जप करत करत आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आपल्याला जे हे आपण दुर्वा 21 दुर्वा आणि थोडंसं गाईचं तूप जे घेऊन गेलेत तर त्या 21 दुर्वांना गाईच्या तुपामध्ये बुडवायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे हे ह्या वस्तू ज्या आहेत आपल्याला गाईला खायला द्यायच्या. त्याचबरोबर तुम्ही ह्या दिवशी भाकरीला थोडंसं गूळ लावून त्याचबरोबर त्याच्यावर चिमूटभर हळद टाकूनसुद्धा गाईला खायला देऊ शकतात किंवा हरभऱ्याची डाळ आहे त्याच्याबरोबर गुळाचा खडा ह्या वस्तूसुद्धा तुम्ही खायला देऊ शकतात किंवा ह्या तिन्ही वस्तू जरी तुम्ही खायला दिल्या तरीही चालणार आहे. आणि ह्या वस्तू खायला दिल्यानंतर जे आपल्याला गाईला थोडंसं पाणी देखील प्यायला द्यायचं आहे. आणि त्यानंतर जे गाईच्या पायाजवळची थोडीशी माती आपल्याला उचलून घ्यायची आहे, आपल्या कपाळावर त्याने टिळा लावायचा आणि त्याचबरोबर थोडीशी माती आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्याने टिळक हा लावायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की ज्या स्थानावर गोमाता विश्राम करते त्या स्थानावर कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, त्या स्थानावर 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच आपल्याला त्या मातीचा टिळा हा आपल्या कपाळावर लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गोमातेला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. जर आपल्याला धनासंबंधित इच्छा बोलायची असेल तर तसं बोलायचं, आपल्या घराबद्दल, मुलांबद्दल, व्यवसायाबद्दल, नोकरीबद्दल जी पण तुमची मनातली इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे गोमातेला. कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि संकष्टीच्या दिवशी जर आपण ही गोसेवा केली तर त्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांचे सुद्धा विशेष आशीर्वाद मिळतात. आणि त्याच दिवशी आलेला आहे somvar आणि महादेवांचं वाहनसुद्धा नंदी आहे आणि त्यामुळे जर आपण ही गोसेवा केली तर आपल्याला महादेवांचे सुद्धा भरभरून आशीर्वाद मिळणार. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन चहूबाजूने आपली भरभराट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने उद्याच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गोमातेची करायची. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.